अहिल्याबाईंच्या तीनशेव्या जयंतीला अनोखी कलाभेट. अहिल्याबाईंच्या शिवभक्तीपासून कुंभमेळ्याच्या गर्दीपर्यंत सगळं एका प्रदर्शनात. अहिल्यानगरातील महावीर कलादालनात देवी अहिल्याबाई होळकर यांच्या शिवभक्तीपासून ते शंभर वर्षांच्या महाकुंभाच्या भव्यतेपर्यंतचे चित्र रंगवले गेले आहेत. आलेख्य या चित्रप्रदर्शनात भारतीय संस्कृती, परंपरा आणि अध्यात्म जिवंत झाले आहे. उद्घाटनावेळी आयुक्त यशवंत डांगे, उपायुक्त विजयकुमार मुंढे यासह मान्यवर उपस्थित होते. देशभरातून निवडलेल्या त्रेपन्न चित्रातून कलाकारांनी अहिल्याबाईंचे समाजकार्य, स्त्री शिक्षणासाठीचे प्रयत्न, सतीप्रथेचा विरोध आणि माहेश्वरी साडीच्या हातमागाला दिलेल्या प्रोत्साहनाचा वारसा प्रभावीपणे मांडला आहे. एका चित्रात अहिल्याबाई घाटावर शिवलिंग घेऊन उभ्या असल्याचे दर्शन घडते, तर दुसऱ्या चित्रात कुंभमेळ्याच्या गर्दीत साधूंची साधना व आध्यात्मिक वातावरण रंगवलेले दिसते. या कलाकृतींनी प्रेक्षकांना जणू प्रयागराजच्या कुंभनगरीत नेऊन सोडले आहे. कला आणि अध्यात्माच्या या अद्भुत संगमामुळे नागरिक, विद्यार्थी व कलारसिक मंत्रमुग्ध झाले असून अहिल्याबाईंच्या तीनशेव्या जयंतीचे औचित्य साधत या प्रदर्शनाने शहराचं सांस्कृतिक वैभव अधिक खुलवलं आहे.
शासनाच्या सांस्कृतिक विभागामार्फत येणाऱ्या दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या व अहिल्यानगर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानाने आज कला महावीर कला दालन येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त चित्रप्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे. दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर यांनी जी वेगवेगळ्या पद्धतीची चित्रे रेखाटलेली आहेत ती या ठिकाणी प्रदर्शनीमध्ये प्रदर्शित केलेली आहेत. अतिशय सुंदर अशी ही चित्रे आहेत. माझ्या अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण देखील या प्रदर्शनीला भेट द्यावी आणि हे जे चित्र आहेत हे ज्यांनी केलेत अशा कलाकारांनाचा देखील आपण या ठिकाणी हे प्रदर्शनाला भेट देऊन सन्मान करावा. अतिशय छान आणि सुंदर आकर्षक अशी ही चित्र प्रदर्शनी आहे. सर्वांना विनंती की आपण पुढील तीन दिवसामध्ये या महावीर कला दालनामध्ये मोफत ही चित्र प्रदर्शनी आहे. आपण सर्वांनी याला वेळात वेळ काढून भेट द्यावी.
ही विनंती. धन्यवाद.
दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, संस्कृती मंत्रालय, भारत सरकार व अहिल्यानगर महानगरपालिका अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अहिल्यानगरमध्ये अहि आलेख्य ही एक चित्रप्रदर्शनी सर्व रसिकांकरता खुली करतो आहे. ही आलेख्य ही जी चित्रप्रदर्शनी आहे ही आपण सर्वांना माहीत आहे की पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या त्रिजन्मशताब्दीनिमित्त, तसेच यावर्षी प्रयागराजमध्ये जो महाकुंभ मेळा झाला त्यामध्ये या दोन्ही कार्यक्रमामध्ये आपल्या भारतवर्षातील सर्व चित्रकारांनी, पेंटर्सनी जे पेंटिंग्स काढले, विविध शैलीमध्ये जे चित्र रंगवले त्याची ही प्रदर्शनी आहे. यामध्ये अहिल्याश्लोक होळकर आणि प्रयागराज येथे झालेल्या महाकुंभ मेळामध्ये जे जे काही चित्र अनुभवले आमच्या चित्रकारांनी ते चित्र सर्व अधोरेखित केलं आहे आणि त्याची एक शृंखला आलेख्य नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीने करण्यात येत आहे. ही चित्रशृंखला इंदोर, उज्जैन, पुणे आणि आज आपल्या या अहिल्यानगर या नगरीमध्ये संपन्न होत आहे, ज्याचे उद्घाटन आता थोड्या वेळात या आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त तसेच उपायुक्त यांच्या शुभहस्ते होणार आहे. आणि यानंतर हीच प्रदर्शनी औरंगाबाद या ठिकाणी सुद्धा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबरला आयोजित केली आहे. तर तरी आपल्या मार्फत मी सर्व कलारसिकांना, सर्व श्रोत्यांना, सर्व तसेच नाट्यकर्मी आणि रंगकर्मींना विनंती कर करतो की त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.